पप्पा चला आपण लपाछपी खेळू.
लपाछपी खेळायची आपण दोघच?
हा. नाही, सगळे.
सगळे कोण?
सावड्या, सानू, तनू, आपण दोघं आणि मम्मी.
मम्मी.
हा.
शीतल, लपाछपी खेळ. चाल चाल, ते पोराला बोल ना mauli.
पुढे पोरं.
हे का इकडे लपाछपी खेळायची का तनु? हा, ये चला उतरा पटक्यान.
मी म्हणेल.
चला.
काय बर, चला ठेवा हात.
नाही, मी म्हणेल. मी
ये.
ये साई, चाल पटकन.
एक.
माऊलीवरच राज्य आलं.
<laughs> हा, लपा लपा पटकन इकडे तिकडे. नाही नाही, दहा पर्यंत मोजायचं इकडं. हा, इथं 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 इथं. हा, एक दोन एक, वन टू टेन बोल पटकन.
एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, नऊ, आठ, नऊ, दहा.
हा, आता शोध पटकन प्रत्येकाला. कुठे गेले ओळख. सापड सापड लवकर. कुठं लपले आता? Mummy stop, Sai stop. <laughs> चला, आउट झाले सगळे. कलर लावायला कुठे गेली होती बाई? माग. हा का? बर, जा हात धुणे. आता कोणावर राज्य आलं?
मला आउट केलं.
तुझ्यावर राज्य आलंय. हा, सावड्यावर नाही. नाही नाही, मम्मीवर राज्य आहे. सगळ्यांनी लपायचंय. चला चला, आता तुम्ही सगळ्यांनी लपायचंय. हा, तू कुठे लप? हा तनो लपा आता. हात धुतले का? बर, जाऊ दे, निघल ते त्याच्या.
थांबा.
लपायला जा.
अरे त्याच्यामध्ये कशाला ते पाणी खराब केलं तू?
ऐक, जा लपायला. वा लपायला जा.
चला लपा तुम्ही आता. ही तुझ्यावर राज्य आहे.
कोण कुठे लपा कोण हा माझ्यावरच आहे. तरी याला पुसाय पुरी.
पप्पा, पप्पा, तुम्ही सावड्यांनी ना, मी तिकडे राहतो सावड्यांनी.
हा,
नाही, मी गोट्यांना पण
गोठ्यात लपा, वेगवेगळ्या ठिकाणी लपा.
कुठे लपा? अरे जाय ना, मी येते ना, जाय ना.
चला
One two three four five six seven eight nine ten. येऊ का?
चला लपा लवकर. अजून कोण राहिले?
माऊली स्टॉप, तनु स्टॉप.
सगळे आउट झाले, सगळे आउट झाले, सगळे आउट झाले. चला, सगळे आउट झाले. कोणावर राज्य आलं?
आधी ना सानूवर.
सानू, तुझ्यावर राज्य आलं.
सानू सानू पहिले
सानू सानू, तू आता तुझ्यावर राज्य आहे. चाल तुझं आता.
जा आता.
इथं नाही, पाठीमागे पाठीमागे लपा सगळे.
One two three four five six seven eight nine ten. येऊ का?
जाय ये म्हटले.
अय हे लागलं तिला, लागलं तिला फांटी. अशी कुठं पळायला चालली होती?
लागलं,
आतून पाठवलं होतं.
अरे पण असं नीट वर पाहायचं ना.
लय लागलं.
हा चल उठ. लागलं तनूला.
बदामाची पाटी
कुठं लागली? हा नाकाच्या लागली का?
नाक नाकच फोडलं.
चला, तो एक कुठे गेला? साई कुठे गेला? साई साई कुठे गेला? गोठ्यात कुठे साई? चला बास, चला कॅन्सल आता, कॅन्सल.
नाक फुटल्यामुळं बंद करा खेळ.
काय
ते नाक फुटलं तरी बंद नाही करायचं.
खेळायचंय का? आणि चला बा.